नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेशनच्या तांदूळापासून गुळाचे अनारसे करून दाखवत आहेत. बघा किती छान कुरकुरीत झालेले आहेत. मी रेशनचे 1.5 ग्लास तांदूळ स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून 3 दिवस भिजत घातले होते. भिजत घातल्यानंतर तिसऱ्या दिवशी याला कपड्यावरती फॅनखाली थोडे सुकवून घ्यायचे. थोडे ओलसर असतानाच मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. मिक्सरमध्ये छान बारीक करायचे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे बारीक करायचं आणि सगळ्यात बारीक चाळणीने, सोजीच्या चाळणीने हे चाळून घ्यायचे पीठ. आणि वरती राहिलेला जो रवाळ असतं तांदूळ, ते परत आपण तांदूळ दळताना त्याच्यात टाकून घ्यायचं. मी असं छान बारीक करून घेतलेलं आहे सर्व पीठ. मी एक ग्लासला थोडा कमी गूळ घेतलेला आहे. गूळ पण किसून घ्यायचा आणि आपण बारीक केलेल्या पिठामध्ये गूळ छान एकजीव करायचा. याला छान मळून घ्यायचं आणि नंतर त्याचे गोळे बनवून एका डब्यामध्ये 2 दिवस राहू द्यायचे. तसेच 1 किंवा 2 दिवसानंतर आपण अनारसे बनवायला घेऊ शकतो. बघा असं पीठ झालेलं आहे. पीठ आपल्याला थोडे कोरडं वाटल्यास आपण त्यात थोडं दूध टाकून मळून घ्यायचं. मी इथे गोळा छान मळून घेतलेला आहे दूध लावून आणि खसखस घेतलेली आहे. कढईत तेल तापवायला ठेवते तोपर्यंत. आता खसखशीवर आपण अशा प्रकारे अनारसे थापून घ्यायचे. थोडं बोटांना तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा. पूर्ण थापून घेतल्याच्या नंतर अनारसे खसखसीची बाजू वरती राहील तेलामध्ये, अशा प्रकारे अनारसे टाकायचा आणि त्याच्यावर असं तेल सोडायचं झाऱ्याने.
बघा किती छान फुगलेला आहे अनारसा. खूप छान होतात हे अनारसे, खायला पण खूप टेस्टी लागतात. यात तुम्ही इलायची पावडर पण टाकू शकतो आपण पिठामध्ये. मी काहीच न टाकता केलेले आहे, तरी पण खूप छान झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व अनारसे तळून घेतलेले आहेत मी. याला बटर पेपरवर ठेवून सर्व तेल निथळून घ्यायचं. बघा किती सुंदर अनारसे तयार झालेले आहेत आपले. रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा, खूप खूप छान होतात हे अनारसे. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर,